जर तुमचे या बँकांमध्ये अकाउंट असेल, आपणा सर्वांचे जर या बँकांमध्ये खाते असेल तर आता आपले 100% पैसे कट होणार. तर किती कट होणार, कधी कट होणार आणि हे सर्व पैसे का कट होत आहेत आणि हे कट झालेले पैसे आपणास परत मिळतील का आणि जर परत मिळणार असेल तर ते कधी मिळतील आणि त्यासाठी आपल्याला काय प्रोसिजर पूर्ण करावी लागेल, हे संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. जर आपले सरकारी बँकांमध्ये बचत खाते असेल, सेविंग अकाउंट असेल, कोणत्या बँकांमध्ये तर State Bank of India, Bank of Baroda, Canara Bank, Punjab National Bank, Central Bank किंवा कोणत्याही सरकारी बँकेमध्ये आपले जर सेविंग अकाउंट आहे तर तुमचेसुद्धा पैसे कट होऊ शकतात. हो, 436 रुपये आणि 20 रुपये कट होणार आहे प्रत्येकाचे. या बँकांमध्ये जर खाते असेल तर प्रत्येकाचे म्हणजे 436 रुपये आणि 20 रुपये हे कंपल्सरी तुमच्या बँकेतून तुमचे हे पैसे कट होणार आहे. तर 20 मेपासून प्रत्येकाचे अकाउंटमधून 436 रुपये किंवा 20 रुपये हे कट झालेले आहे, कट केले जातील. 20 तारखेपासून तर 31 मेपर्यंत हे पैसे कट होऊ शकतात. तर हे का कट झाले, कशामुळे कट झाले हे तर आपण संपूर्ण माहिती बघणारच आहोत. 1 ते 10 मेपर्यंत पैसे कट झालेले आहे. 10 ते 20 मेपर्यंत राहिलेल्या लोकांचे कट होणार आहे आणि नंतर 31 मेपर्यंत तर सर्वांच्याच बँकेतून 436 रुपये आणि 20 रुपये असे दोन टप्प्यामध्ये दोन वेळा वेगवेगळे, एकदा 436 रुपये आणि एकदा 20 रुपये याप्रमाणे तुमच्या बँक खात्यातून पैसे 100% कट होणार आहे. जर तुमचे या वरील सरकारी बँकमध्ये जर तुमचे अकाउंट असेल, जर तुमचे खाते असेल तर दरवर्षी हे कसले पैसे कट होतात, प्रत्येकाचे कट होतात का? मे महिन्यातच हे 436 रुपये आणि 20 रुपये तर का कट केले जातात? प्रत्येक व्यक्ती टेन्शनमध्ये आहे. हे पैसे का कट झाले आहेत, बँक हे कसले पैसे कट करत आहे, बऱ्याच वेळेला काय होते, आपल्याला SMS येतो, आपण बघतो, वाचतो, 436 रुपये आणि 20 रुपये हे कट केले गेलेले आहे, बँकेने हे आपले पैसे हे आपल्या खात्यातून कट केले आहे, अशा या पद्धतीने आपल्याला SMSही येतो. आणि हे पैसे का कट झाले, का कट केले, आपण विचार करतो, बघतो, परंतु आपल्याकडे बँकेत जायला वेळच नाही, चौकशी करायला आपल्याला वेळच नाही, विचारपूस आपण करत नाही की हे कसले पैसे कट होत आहेत, दरवर्षी हे पैसे का कट होत आहेत, कसले पैसे हे कट होत आहेत, परंतु याची बऱ्याच लोकांना अजूनपर्यंत माहिती नाही आणि कोणी जनता जाणून घेण्याचा प्रयत्न देखील करत नाही. खूप छोटी रक्कम असल्याने लोक दुर्लक्ष करतात. काय होते, वर्षातून एकदा तर कट झाले, 436 रुपये काय मोठे विशेष आहे? काही लोकांच्या पुढे 436 रुपये म्हणजे काही विशेष नाही, परंतु काही म्हणजे जे मिडल क्लास म्हणजे जे मजदूर वर्ग आहे त्यांना मात्र ते पूर्ण महिन्याकाठी जर 1000, 2000 किंवा 3000 रुपये महिना जर ते कमवत असतील तर त्यांच्यापुढे 436 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. परंतु बघा, यावर्षी मे 2025मध्ये कट झालेले पैसे म्हणजे यावर्षी समजा तुमचे 436 रुपये कट झाले आहे किंवा 20 रुपये कट झाले आहे, तर ते पुढच्या वर्षी तर आपण विसरूनही जाऊ की मागच्या वर्षी म्हणजे 2025मध्ये एवढे एवढे पैसे कट झाले होते, आपण हे पुढच्या वर्षापर्यंत आपण हे विसरूनही जाऊ. अशा पद्धतीने संपूर्ण वर्षभर म्हणजे वर्षातून एकदा 436 रुपये आणि 20 रुपये असे कट होणार. त्यामुळे बँकमधून आपल्याला तसे काही माहिती केले जात नाही आणि बँक आपल्याला काही सांगत नाही की हे कसले पैसे कट होत आहेत, 436 रुपये बँकेने कशाचे कट केले किंवा 20 रुपये हे कशाचे कट झाले, हे कोणतीही बँक तुम्हाला सविस्तररित्या काहीही सांगत नाही. तर आता आपण जाणून घेऊयात की बँक हे पैसे कट का करत आहे, कसले पैसे कट होत आहेत. तर आपण जे बघा म्हणजे जे मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, जे मिडल क्लास फॅमिलीचे मध्यमवर्गीय श्रेणीतील जे मजदूर लोक आहे, जे मजूर वर्ग आहेत, जे मिडल क्लास फॅमिलीतले लोक आहे, जे मजदुरी करणारे मजूर वर्ग आहेत, त्यांच्यासाठी सरकारने आता आम्हाला यात लाभ करून देणार आहे सरकार. अशा मिडल क्लास फॅमिलीच्या लोकांसाठी सरकार आता अशा फॅमिलीला आता आमच्यासाठी सरकार लाभ करून देणार आहे. मजूर वर्ग, काबाड कष्ट करून पोट भरणारे लोक, त्यांच्याकडे इतर सुखसोयी काही नसतात. ते फक्त कष्ट करून पोट भरतात आणि पोट भरण्यापुरतेच ते कमवतात. तर असे हे मजूर वर्ग श्रेणीतील लोकांसाठी, जनतेसाठी सरकारने स्वस्त दरात पॉलिसी आणली आहे. स्वस्त दरात विमा पॉलिसी आणलेली आहे. कारण मध्यमवर्गीय श्रेणीतील लोकांकडे एवढा पैसा नाही. ते चांगले कपडे घालतील, चांगलं जीवन जगू शकतील, चांगलं स्टँडर्ड क्वालिटीचं फूड खाऊ शकतील, घरामध्ये ते एकदम स्टँडर्ड लाईफ राहू शकतील. अशा पद्धतीने त्यांच्याकडे म्हणजे चांगले महागडे हॉटेलमधील जेवण ते करू शकतील. अशा पद्धतीचं त्यांना सगळ्या म्हणजे सुखसोयी मिळत नाही. तर हे सर्व गोष्टी तर सोडाच, पण महाग महाग विमा पॉलिसी पण हे मध्यमवर्गीय आपल्या परिवारासाठी घेऊ शकत नाही. आणि विमा पॉलिसीतून, अशा महागड्या विमा पॉलिसीतून आपल्या परिवाराला सुरक्षा देऊ शकत नाही. असा मध्यमवर्गीय परिवाराला सुरक्षा मिळावी, अशा मजूर वर्ग श्रेणीतील परिवारांना सुरक्षा मिळावी, सिक्युरिटी मिळावी, संरक्षण मिळावे, हा विचार करूनच सरकारने ही विमा पॉलिसी आणलेली आहे. नंबर 1, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. यामध्ये दरवर्षी फक्त 20 रुपये जमा होतात. सरकारकडून अशा विमाधारक परिवाराला 2 लाख रुपयाची आर्थिक मदत केली जाते. तर कोणत्या कंडिशनमध्ये तुम्हाला 2 लाख रुपयाची आर्थिक मदत केली जाणार? समजा विमाधारक म्हणजे ही 1 नंबरची जी पॉलिसी आहे त्याबद्दल आपण आता बोलत आहोत. कोणती पॉलिसी? तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. समाज बघा, समजा विमाधारक परिवारामध्ये कोणत्याही सदस्याची दुर्घटनेमध्ये समजा मृत्यू झाला, अशा कंडिशनमध्ये सरकारकडून 2 लाख रुपये आर्थिक मदत केली जाते. म्हणजे त्या परिवाराला 2 लाख रुपये सरकारकडून विमा पॉलिसीच्या रूपात दिले जातात. दुसरी कोणती पॉलिसी आहे? तर दुसरा विमा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. तर यामध्ये काय आहे? तर बघा, ज्यामध्ये आपले 436 रुपये कट होत आहेत. या योजनेच्या अंतर्गत काय आहे आपण ते सविस्तर आता माहिती बघूया. तर तर या पॉलिसीचं काय महत्त्व आहे हे आपण आता समजून घेऊयात. बघा, यामध्ये आपले 436 रुपये कट होत आहेत, म्हणजे वर्षातून एकदा आपले 436 रुपये हे कट होणार आहेत. या योजनेमध्ये विमा पॉलिसीधारक कुटुंबाला सरकारकडून 2 लाख रुपये धनराशी दिली जाते. तर या पॉलिसीमध्ये काय आहे सविस्तर समजूयात. प्रधानमंत्री जीवन ज्योती पॉलिसी विमा योजना यामध्ये या पॉलिसीधारक कुटुंबाला कोणीही व्यक्तीची या समजा या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्तीची अपघाती मृत्यू असो, नॅचरल मृत्यू असो, अचानक मृत्यू असो किंवा म्हणजे कुठेही कसेही त्यांच्या कुटुंबातील कुठल्याही सदस्याला कसलाही प्रकारचा जरी मृत्यू आला, हार्ट अटॅकने मृत्यू येऊ दे किंवा अचानक मृत्यू येऊ दे किंवा नॅचरल मृत्यू येऊ दे, तर अशा कंडिशनमध्ये सरकार तुम्हाला पॉलिसीधारक कुटुंबाला 2 लाख रुपये देते. तर हे म्हणजे त्यासाठीच दरवर्षी 436 रुपये हे तुमचे बँक खात्यातून कट केले जातात वर्षातून एकदा. तर अशा पद्धतीने सरकार अशा कुटुंबाला 2 लाख रुपये आर्थिक धनराशीची मदत करते. म्हणूनच सरकार 436 आणि 20 रुपये हे तुमच्या बँक खात्यातून वर्षातून एकदा कट करत आहे. बरेच लोक जनतेला, बरेच लोकांना, बऱ्याच जनतेला हे माहीतच नाही. तर आपले काय मत आहे, सरकार हे जे पैसे कट करत आहे त्याच्या मोबदल्यात तुमच्या परिवाराला रिकव्हरी मिळत आहे. 2 लाख रुपयापर्यंतची तुमच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळत आहे. तर तुमच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळत आहे, तुमच्या कुटुंबाला आधार मिळत आहे आणि तेही इतक्या कमी पैशात. बरोबर आहे, कारण गरीब कुटुंबांना, मध्यमवर्गीय कुटुंबांना, मजूरवर्गीय कुटुंबांना इतक्या कमी पैशात सुरक्षा मिळत आहे. कुटुंबाला संरक्षण मिळावे म्हणून सरकारचा हा प्रयत्न आहे. बघा, कुटुंबाला संरक्षण मिळत आहे आणि सरकारला सुद्धा अशा कुटुंबांना सिक्युरिटी देण्याची संधी मिळत आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपणास माहीत नाही, हे आपल्याला न सांगता आपल्या बँकेतून पैसे परस्पर कट होत आहेत आणि तेही दरवर्षी, आणि यावर्षीसुद्धा कट झाले आहे. तर अशा पद्धतीने बँक 436 रुपये आणि 20 रुपये दरवर्षी तुमच्या बँकेतून कट करत आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट, या बाबतीत ग्राहकांना, पॉलिसीधारकांना या बाबतीत काहीच माहीत केले जात नाही.
सरकार जो फायदा, जो लाभ देत आहे तो या परिवाराला माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. समजा तुमच्या परिवारात असा कोणाचा मृत्यू झाला तर तुम्ही बँकेकडे गेलात 2 लाख रुपये घेण्यास, समजा तुम्ही बँकेत गेलात तर बँक तुम्हाला हे पैसे देणार का? तर नाही. का? कारण तुम्ही क्लेम केलेला नाही. जेव्हा तुम्ही क्लेम करायला पोहोचणार तेव्हा तुम्हाला बँकेला सर्व माहिती सांगावी लागणार. तुमच्या बँकेतून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनाचे अंतर्गत 20 रुपये प्रत्येक वर्षी कट झालेले आहेत अशी माहिती तुम्हाला बँकेला द्यावी लागणार. आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा या अंतर्गत 436 रुपये दरवर्षी कट झालेले आहेत. हे सर्व डिटेल्स तुम्हाला बँकेत तुम्ही जेव्हा जाणार तेव्हा ज्या संबंधित बँकेत तुम्ही जाणार त्या बँकेला तुम्हाला हे सर्व माहिती सांगावी लागणार आणि तुम्हाला हे सगळं बँकेत तुमचं डिटेल्स तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आलेले SMS तुम्हाला बँकेला जाऊन दाखवावे लागणार. तुम्हाला बँकेत जाऊन तसा संबंधित योजनांचा फॉर्म भरावा लागणार, क्लेम करावा लागणार. संपूर्ण बँकेची माहिती, संपूर्ण बँकेची प्रोसिजर तुम्हाला पूर्ण करावी लागणार. तेव्हा तुम्हाला सरकारकडून 2 लाख रुपये आर्थिक सहाय्य मिळू शकते, कारण बँकेने तुम्हाला ते पॉलिसी दिलेली आहे. कारण बँकेने तुम्हाला ती पॉलिसी दिलेली आहे. म्हणून परिवारातील सदस्यांनी हे आहेत हे सगळं माहीत असणे संपूर्ण परिवाराला, संपूर्ण परिवारातल्या सदस्यांना हे माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या पॉलिसीचा लाभ मिळू शकतो तरच तुमच्या कुटुंबाला, तुमच्या परिवाराला या पॉलिसीचा लाभ मिळू शकतो, कारण तुमच्या खात्यातून त्या पद्धतीने पैसे हे कट झालेले आहेत. त्यासाठी आपणास बँकेत जाणे आवश्यक आहे, तरच तुम्ही क्लेम करू शकतात. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाणे गरजेचे नाही तर वर्षानुवर्ष पैसे कट होतील. परिवारातील व्यक्तीचा मृत्यू झाला, तुम्ही बँकेत गेले नाही, क्लेम केले नाही, तर तुम्ही बँकेत समजा काही जाऊन प्रोसिजर केली नाही तर यामागे बँकेचा आणि सरकारचा लाभ तुम्हाला कसा मिळणार? हा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाणं हे आवश्यक आहे. जर तुमच्या अकाउंटमधून 436 आणि 20 रुपये याप्रमाणे तुमचे जर कट होत असतील तर त्यासाठी महत्त्वाचे काम तुम्हाला तुमच्या म्हणजे तुम्हाला या गोष्टींची सर्व तुम्हाला माहिती असणे गरजेची आहे. आणि जर तुम्हाला सतत बाहेर जावे लागत असेल, जर तुमचे बाहेरचे काम असेल, जर तुम्हाला नोकरी कामासाठी धंद्यासाठी जर तुम्हाला सतत बाहेर फिरावे लागत असेल तर तुम्हाला ही पॉलिसी म्हणजे कोणती पॉलिसी तर 436 रुपये जी दर वर्षातनं एकदा 436 रुपये जे तुमचे कट होत आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा पॉलिसी, तुम्ही म्हणजे ही पॉलिसी तुमच्यासाठी तुमच्या घेणे ही तुम्हाला ही पॉलिसी घेणे अत्यंत जरुरी आहे, कारण तुमच्या जीवावर कधी काय बितेल याचा तुम्हाला म्हणजे गॅरंटी नाही. त्यासाठी तुम्हाला ही पॉलिसी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा पॉलिसी ही तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ही पॉलिसी घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचे आहे आणि अत्यंत फायद्याचे आहे. त्यासाठी तुम्ही ही पॉलिसी घेणे अत्यंत गरजेचे आहे. असे हे सरकारचे सुद्धा आहे. जर आपणास नोकरी धंद्यासाठी किंवा आपल्या व्यवसायासाठी तुम्हाला बाहेर जावं लागत असेल, सतत तुमची बाहेर ड्युटी असेल किंवा बाहेर फिरस्ती असेल तर तुम्हाला ही 436 रुपयामध्ये जी पॉलिसी आहे वर्षातनं एकदाच तुमचे 436 रुपये कट होणार आहे. जर तुम्हाला हे परवडणारे असेल, जर तुम्ही हे वर्षातून एकदा 436 रुपये भरून ही पॉलिसी घेऊ शकतात तर तुमच्यासाठी ही पॉलिसी अत्यंत महत्त्वाची आहे आणि सुरक्षित आहे. 436 रुपयामध्ये प्रधानमंत्री तुमची ही म्हणजे खूप महत्त्वाची आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा पॉलिसी. तर ही पॉलिसी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला हे तुमच्या पश्चात हे 2 लाख रुपये तुमच्या परिवाराला हे मिळू शकतात. आणि जर तुम्हाला ही योजना जर तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की बुवा हे पैसे जास्त होत आहेत तर तुम्ही ही योजना बंद करू शकतात किंवा तुम्ही ही पॉलिसी तुम्ही कॅन्सलसुद्धा करू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन तसे पूर्ण डिटेल्स तुम्हाला सांगावं लागेल. म्हणजे तुमचे पैसे जे दरवर्षी कट होत आहे ते पैसे तुमचे कट होणं बंद होईल. त्यासाठी तुम्हाला मे महिन्याचा, आता मे महिन्याचा हप्ता हा म्हणजे वर्षातून एकदा जे 436 रुपये आणि 20 रुपये हे 31 मेपर्यंत कट होणार आहे. जर तुम्हाला ह्या दोनही पॉलिसी नको असतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये जर पैसे असेल तर तुम्ही संपूर्ण पैसे बँकेतून काढून घ्या किंवा बँकेत जाऊन तसा पूर्ण तपशील किंवा डिटेल्स सांगा की आम्हाला यापैकी दोन्ही पॉलिसी आम्हाला नको आहे. म्हणजे तुमचे जे 436 रुपये आणि 20 रुपये कट होणार आहेत ते तुमचे पैसे कट होणार नाही. आणि बघा, जर असं जर वैयक्तिक सजेशन जर विचारलं तर काय आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या परिवारात सिक्युरिटी म्हणून आवश्यकता आहे तर तुम्ही बँकेत जाऊन पॉलिसी सर्टिफिकेट घेऊन घेणे आवश्यक आहे. तुम्ही बँकेत जा आणि तिथे त्यांना सांगा की आम्हाला दोन्ही पॉलिसी हव्या आहे, तर बँक तुम्हाला सर्टिफिकेट पण देणार आणि तुम्हाला संपूर्ण मदत करणार. फॉर्म भरायला तुम्हाला सांगणार की कोणता त्यासाठी फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुमच्याकडनं फॉर्म भरून घेणार बँक आणि तुम्हाला ती पॉलिसी पण देणार आणि पॉलिसीचं सर्टिफिकेट पण देणार. म्हणजे तुमच्याकडे सबूत म्हणून त्याचं कागदपत्र सोबत राहिलं की तुमच्याकडे तो सबूत राहील की तुम्ही ती पॉलिसी घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये तुमच्या कुटुंबातील व्यक्ती समजा कोणी दिवंगत झाली किंवा कोणाचा अपघाती मृत्यू झाला तर तुमच्या कुटुंबाला तुमच्या पश्चात हे 2 लाख रुपये हे सरकार देणार आहे. अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. अत्यंत महत्त्वाच्या पॉलिसीबद्दल तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. तर खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तर कृपया करून सगळ्यांना शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा. सगळ्यांना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आठवणीने करा. सो आपण आपली काळजी घ्या. Thank you very much.